नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
संचालक मंडळाची निवडणूक 2025 ते 30 या प्रचाराची या ठिकाणी उरलेले 2 दिवस आहेत आणि गायकरदादांच्या समर्थ अशा नेतृत्वाखाली त्यांनी या संस्थेची स्थापना केली. विश्वासू सहकाऱ्यांबरोबर अत्यंत प्रामाणिकपणे स्वच्छ आणि पारदर्शक व्यवहार गेले 41 वर्ष या यशोमंदिर संस्थेचा चालू आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये अवर्गाची नावलौकिक कमावलेली अशी यशोमंदिर ही संस्था आहे. काही स्वार्थी सत्तापिपासू लोकांनी या ठिकाणी वेगळी भूमिका घेतली, परंतु या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेल सर्व सभासदांना की जे संस्थापक पॅनल आहे त्यांनी जुन्या आपल्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन नवीन चेहरे या ठिकाणी दिले. आज 560 कोटीच्या आसपास या संस्थेचा टर्नओव्हर आहे. सभासदांच्या ठेवी या खऱ्या अर्थाने जर सुरक्षित ठेवायच्या असतील, लोकांच्या पैशावर या संस्था चालतात, त्या ठिकाणी स्वच्छ आणि प्रामाणिक संचालक मंडळ त्या ठिकाणी असलं पाहिजे, कारण महाराष्ट्रामधल्या बऱ्याचशा संस्था आपण डबघाईला आलेल्या आज पाहतोय. म्हणून या ठिकाणी आपण सुज्ञ आहात, आपल्याला जास्त सांगायची गरजही भासणार नाही. इतापे साहेब या ठिकाणी योग्य असं मार्गदर्शन करतील याबद्दल वादच नाही, परंतु आपला पैसा सुरक्षित ठेवायचा असेल, कारण बऱ्याच संस्थांमध्ये आज बोगस कर्ज वाटप होतं आणि संस्था ह्या डबघाईला आलेल्या आहेत, हे आपण पेपरमध्ये वाचतोय. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला फक्त एवढंच आवाहन करेल की चांगल्या प्रामाणिक स्वच्छ आणि पारदर्शक व्यवहार ज्या संस्थात्मक पॅनलने आजपर्यंत केला त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं. आमच्या श्रीराम पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आम्ही कामाला लावलेलं आहे. आमचे कर्मचारी देखील या ठिकाणी या संस्थात्मक पॅनलच्या बाजूनं आपल्या सर्व मतदारांना प्रवृत्त करण्यासाठी आम्ही त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत.
आपण भरघोस मतानं सर्व या संचालक मंडळ बहुमतानं अगदी 17च्या 17 उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील अशा प्रकारची या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि आपण सर्वांनी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांना या विजयासाठी मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.